एक नंबर कर चालला का आणि
हम्म हो हो स्वागत आहे मित्रांनो माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं. आणि निघतोय आपल्या दिशेने बनत राहा ब्लॉगमध्ये. गप्पा मारायला तर आता रस्त्याने यांना जाताना आता ड्रॉप करूया आपण आणि थेट मग घरच्या दिशेने आपण निघूया. अरे दमाना जा राजा, दम नाही. अरे जगण्यासाठी. अरे राजा तिकडून दाबत गाडी आण ना. अरे दमाना बाबा. अरे किती बरं त्यांना प्या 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 प्या. अरे माहीत आहे जरा तिकडून येऊन राहिला. अरे कुठून येत आहे बाबा, इकडून यायचा तिकडून येऊन राहिला मेंटलची वरात. रस्त्यावर आणि पडक्यावर झाले उभे. रस्त्यावर अशी उभी करून दिली जशी काय घरचाच रोड आहे करून. कारण यार काही काही म्हणजे असं म्हणजे खरं मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा आयुष्यामध्ये, किती पैसा तुमच्याकडं, किती श्रीमंती येऊ द्या, किती महाग गाडी येऊ द्या, जसे काय आता हे साहेब मेंटल, तुमची मनाची श्रीमंती महत्त्वाची आहे. पैसा तर ढेर येईल तुमच्याकडे, खूप सारा येईल, खूप सारा कमावून देखील घ्याल. किती लोक बसवले यार, एक जण तरी कमीच होतात. मनाची श्रीमंती तुमच्याकडे जर नसेल ना, आणि जर वागणूक जर नीट नसेल तर कुठल्याच गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही. हे महत्त्व.
माझी कमी झालं. या, स्वागत आहे आपलं. तुमचीच कमी आहे, याचीच कमी आहे. गाणं काढा. पदर पदर पदर, दुपट्टा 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 दुपट्टा. मगांपासून त्यासाठीच आवाज देतो, लक्षच नाही बिचारीचं. केवळ कशाकडे लक्ष असतं भगवान जाणे. उलट येणार ह्या मेंटलची वरात. चालला आपला मेंटल सारखा इडियट. मला शर्म आहे ना आधार कुठं इथं माहीत आहे का चालू आहे तरी आपलं चाललं जाईल. या गाडीला इंडिकेटरच नाही आहे. होंडा कंपनीने, सॉरी हिरोची कंपनीने इंडिकेटरच नाही दिला आहे. चला, हे एक उत्तम काम केलं. सो मित्रांनो, इथं करता व्हिडिओला अँड व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या वेळेस, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद, नमस्कार.